तर जय शिवराय भावांनो, आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांना होळीच्या मंगलमय शुभेच्छा. तर मित्रांनो, आज होळी आहे आणि मित्रांनो, होळीचं पोस्टर आहे ते आपल्याकडं डिझाईन जे आहे ते अवेलेबल आहे. कुणाला पाहिजे असेल तर त्यांनी मला कॉन्टॅक्ट करा. आपल्याकडं सर्व डिझाईन जे आहेत त्या अवेलेबल आहेत. सध्या मार्च महिन्यामधील जे काही सण वगैरे असतील त्या सर्व डिझाईन अवेलेबल आहे. कोणाला पाहिजे असतील तर त्यांनी कॉन्टॅक्ट करा किंवा त्यांचा डेमो जर पाहायचा असेल तुम्हाला तर आपलं इन्स्टा पेज आहे, त्याची लिंक देईल किंवा तुम्ही इन्स्टाला अहिल्या ग्राफिक्स सर्च केलं तर येऊन जाईल, काय अडचण नाही. तिथं तुम्ही सर्व आपले ते डेमो बघू शकता. आपण जे आहे सर्व डेमो अपलोड करत असतो, रोज नवीन नवीन डिझाईन जे आहे तिथं अपलोड करत असतो, तुम्ही तिथं जाऊन बघू शकता. खाली मी आपल्या चॅनलची लिंकही देईलच. तर मित्रांनो, आपल्याला जर तुम्हाला डिझाईन हवी असेल तर मला कॉन्टॅक्ट करा. मी खाली नंबर देतो माझा व्हॉट्सअपचा नंबर, तिथून तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. किंवा आज होळीचा असो किंवा उद्या धुलिवंदन आहे, या दोन्ही डिझाईन आत्ता सध्या लगेच अवेलेबल आहेत. कोणाला अर्जंट हवे असतील तर लगेच भेटून जातील, काय अडचण नाही. आणि कोणी ग्राफिक डिझाईन असेल, त्याला मटेरियल पाहिजे असेल तर हे आपण देऊ शकतो त्याला. त्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला मी त्याचं मटेरियल असेल ते मटेरियलही देणार आहे, काय अडचण नाही. त्याचप्रमाणे ह्या महिन्यात जे काही सण सर्व असतील त्याचे आपण डिझाईन अवेलेबल करून घेणार आहोत. तर त्याचप्रमाणे मित्रांनो, आपण जे आहे ते cinematic birthday banner, birthday banner, आभार बॅनर, सर्व जे बॅनर आहेत ते डिझाईन करत असतो. कोणी इंटरेस्ट असेल तर मला सांगा, आपण योग्य रेटमध्ये त्याला डिझाईन सर्व आहे ते देऊ, काय प्रॉब्लेम नाही. आपला सबस्क्रायबर असला तर त्याला अजूनच आपण काय सूट देऊ, काय अडचण नाही. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सर्वांना पुन्हा एकदा हॅपी होली. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.